बीड जिल्हा मुंडे बहीण भावाचा होणार बालेकिल्ला. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एका काळी बीड जिल्ह्याच्या राजकीय सत्तेच्या चाव्या ह्या गोपीनाथराव मुंडे यांच्या बाजूने असल्यामुळे बीड जिल्हा गोपीनाथराव मुंडेंचा बालेकिल्ला म्हणून संबोधले जात होते. ह्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचे काम शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून अनेक निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हातामध्ये बीड जिल्ह्याच्या सत्तेच्या चाव्या आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाल्या. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काहीसे चित्र बदलल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून बीड जिल्ह्यामध्ये तब्बल सहा विधानसभापैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजयी झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. हे उमेदवार विजय करण्यासाठी मुंडे बहीण भावांनी किंगमेकरची भूमिका निभावल्याचे देखील आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाले असून आता पुन्हा एकदा बीड जिल्हा मुंडे बहीण भावाचा बालेकिल्ला होणार असल्याचे आपल्याला चित्र पाहण्यास मिळत आहे. कारण काल मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी सोहळा पार पडला असून महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली असून त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये दोन्ही ब बहीण मुंडे बहीण भावांना योग्य ते मंत्रिपद दिले जाणार असल्यामुळे आता बीडच्या सत्तेच्या राजकीय चाव्या ज्या आहेत त्या ह्या मुंडे बहीण भावाच्या हाती येणार असल्यामुळे आता बीड जिल्हा हा मुंडे बहीण भावांचा बालेकिल्ला होणार असून राजकीय सर्व घडामोडी ह्या ह्या दोन्ही बहीण भावाच्या हातूनच चालणार असल्याचे देखील आता चित्र हळूहळू स्पष्ट होत असून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ह्या दोन बहीण भावांना महत्त्वाचे पद दिले जाणार असल्याचे देखील सूत्रांकडून सांगितले जात आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यावर संपूर्ण वर्चस्व धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांचं राहणार असल्यामुळे या दोन नेत्यांच्या हातीच बीड जिल्ह्यातील सर्व राजकीय सत्तेच्या चाव्या राहणार असल्याचे देखील आता बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.